स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात नर्सिंग डेच्या निमित्तानं रुग्णालयात विविध गुणदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या जिल्ह्यामध्ये घडलेला हा सगळा प्रकार आहे. यात विविध गुणदर्शन कार्यक्रमाअंतर्गत डान्स, गायन आणि रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात साऊंड लावल्यामुळं अतिदक्षता विभागातल्या रुग्णांना मोठा त्रास होत आहे. इचलकरंजी शहरातल्या इंदिरा गांधी रुग्णालयात सर्वसामान्य नागरिकांवर सध्या उपचार केले जातात. गेल्या काही वर्षांपासून या रुग्णालयात चांगल्या पद्धतीनं उपचार होत आहेत. नर्सिंग डे असल्यामुळं तिथं असलेल्या संपूर्ण रुग्णालय प्रशासनाच्या वतीनं नर्सिंग डे साजरा करण्यात आला. रुग्णालयामध्ये रांगोळी, विविध गुणदर्शनाचा एक कार्यक्रम घेण्यात आला होता. यामध्ये या ठिकाणी रुग्णालयामध्ये अतिदक्षता विभागाला लागूनच एका हॉलमध्ये हा कार्यक्रम घेण्यात येत होता. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साऊंड सिस्टीम लावल्यामुळं आवाज मोठ्या प्रमाणात येत होता. अतिदक्षता विभागातल्या रुग्णांना याचा मोठा त्रास होत होता. नर्सिंग डे साजरा करत असताना रुग्णांची काळजी घेण्याची गरजच होती, पण रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात साऊंड सिस्टीम लावल्यामुळं रुग्णांमध्ये संतापाची लाट उमटली आहे. हे रुग्णालय आहे की डान्स अकॅडमी असा संतप्त सवाल रुग्णांनी केला आहे. इथले कर्मचारी या साऊंड सिस्टीमवर मोठ्या प्रमाणात गाणं म्हणत होते, तर कुणी डान्स करत होतं. हे सर्वजण याचा आनंद घेत होते, पण रुग्णांची काळजी मात्र यावेळी डॉक्टर्स, नर्सेस, कंपाऊंडर यांनी घेतली नाही. त्यामुळे या सर्वांवर कारवाई होणार का असा सवाल निर्माण झाला आहे.